आणि भाजपा आमदार Pravin Darekar सध्या आपल्या सोबत आहेत. प्रवीणजी नमस्कार, एबीपी माझावरती आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्र्यांनी खरं तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला आदेश दिलेले आहेत तपासणी संदर्भातले, यावरती आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे? कारण आता मुख्यमंत्र्यांचा कुठेतरी Baramati कडे मोर्चा वळलाय का अशी चर्चा सुरू झाली आहे.
नाही, मला वाटतं आपण कसं पाहतो या गोष्टीकडं त्यावर अवलंबून आहे. आता एखाद्या संस्थेला जर शासनाचं अनुदान दिलं असेल, काही तक्रारी असेल, शासनाकडे काही माहिती असेल किंवा शासनाला त्याचा विनियोग समजून घ्यायचा असेल आणि त्याकरता जर तपासणीचे आदेश दिले असतील तर त्याच्यामध्ये असं गैर काय किंवा एकदाच असं काय घडतंय महाराष्ट्रात असं नाही आहे ना.
हम्म
उद्या जर शासनाचे सर्वसामान्य लोकांचे पैसे असतात त्या अनुदान म्हणून त्या संस्थेच्या हितासाठी किंवा काही गोष्टी करण्यासाठी देत असतो आणि जर त्याचं काय विनियोग विनियोग झाला हे जर समजून घेतलं आणि तपासलं तर त्याच्यामध्ये लगेच राजकारण, लगेच Baramati कडे लक्ष, लगेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हे केलं काय, मला वाटतं अर्थार्थी त्याचा काही संबंध नाहीये.
हम्म
ती एक प्रक्रिया आहे. शासन ज्या ज्या ठिकाणी अनुदान देतं त्या अनुदानाचा विनियोग कशा पद्धतीनं होतोय, काही गैरउपयोग होतोय का, गैरवापर होतोय काय, हे तपासलं जातं.
हम्म
आता अनेकदा अशा संस्था आहेत की त्या ठिकाणी संस्थाला भोखंड देतात, संस्था बांधली जाते आणि त्या ठिकाणी एखाद्या क्लब हाऊस सारखं करोडो रुपये त्या ठिकाणी घेतले जातात.
हम्म
म्हणजे त्यांनी हॉल द्यायला असेल, नंतर त्या ठिकाणच्या व्यवस्था असतील, म्हणजे जे फाईव्ह स्टारला जे चार्जेस असतात ते त्या संस्था लावत असतात. मग सर्वसामान्यांना याचा उपयोग काय?
हम्म
शासन जर सर्व काही सवलती देत असेल तर त्याचा उपयोग सर्वसामान्यांसाठी व्हायला पाहिजे आणि योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे.
हम्म
तर मला वाटतं त्याच्यामध्ये लगेच राजकारण आणायची आवश्यकता असं मला अजिबात वाटत नाही.
पण प्रवीणजी, यामध्ये अजून एक मुद्दा असा आहे की Sharad Pawar हे या संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि रिलीफ फंडाला त्यांनी कुठेतरी नकार दिलेला होता आणि त्यामुळे हे चौकशीचे आदेश देण्यात आलेत का?
नाही, आता तुम्हाला कोणी माहिती देऊ दिली मला माहीत नाही. आणि काय असं व्यक्तिकेंद्रित कोण अध्यक्ष म्हणून संस्थेची चौकशी त्या ठिकाणी लावली जात नाही. त्या ठिकाणी आता ह्या रिलीफ फंडाला पैसे दिलेत, मागितलेत, ते काय स्वेच्छेने होतं.
हम्म
रिलीफ फंडाला पैसे काय कंपल्सरी त्या ठिकाणी द्या असा काही आदेश शासनाचा नव्हता. पण ज्या ठिकाणी शेतकरी अडचणीत असेल आणि त्यामध्ये जर अशी अपेक्षा असेल तर गैर काय, आपण शेतकऱ्यांच्या नावानं त्या ठिकाणी बोलतो जेव्हा आणि त्या बळीराजाला मदतीचा हात देताना रिलीफ फंडही द्यावा लागला असता तर त्यात गैर काय. परंतु मला वाटत नाही की रिलीफ फंड दिला नाही म्हणून चौकशी लावली किंवा Baramati कडे लक्ष आहे चौकशी म्हणून लावली.
हम्म
मला वाटतं आता सध्या विरोधी पक्षाचं काम हे फक्त प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणं, कारण ते विकासावर बोलत नाहीत.
बर हम्म बरोबर आहे, आपला मुद्दा कळला प्रवीणजी, धन्यवाद आपण आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल. आणि यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत रहा एबीपी.